बदलापूर शहरामध्ये SS बेकरची पुन्हा एकदा एक नवीन ब्रांच ओपन होत आहे बदलापूर पूर्व विभागामध्ये आणि तिचं उद्घाटन समारंभ पार पडत आहे. ते म्हणजे आपले कोकण विभाग अध्यक्ष ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, त्याचबरोबर कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे तेच म्हणजे आपले Shri Wamandada Mhatre. Buy one get one अशा भरपूर अशा ऑफर्स तुम्हाला इथे मिळणार आहे. ऑफरमध्ये तुम्हाला 300 मध्ये 2 केक मिळणार आहे बाय वन गेट वन मध्ये, ऑरेंज केक. त्याचबरोबर 350 मध्ये सुद्धा तुम्हाला बाय वन गेट वन मध्ये केक्स मिळणार आहेत. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आलेलो आहोत, जिथे SS बेकरची नवीन ब्रांच ओपन झालेली आहे. SS बेकरच्या जर आपण बघितलं तर बदलापूर शहरामध्ये भरपूर अशा शाखा आहेत. खरवई झालं, बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम, रेल्वे स्टेशन जवळ सुद्धा यांची एक शाखा आहे. पुन्हा एकदा बदलापूरकरांना आता छान छान अशा ऑफर्स बघायला मिळणार आहे. बाय वन गेट वन 300 पासून इथे बाय वन गेट वनच्या ऑफर्स आहेत. सुपर रबडी म्हणजे इथला स्पेशल केक आहे. सन्माननीय वामनदादा म्हात्रे त्याचबरोबर ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांच्या हस्ते शुभारंभ होत आहे. ऑफर्सचा फायदा घ्या, भरभरून फायदा घ्या. आज 26 जानेवारी निमित्ताने ओपनिंग झालेली आहे. तर आपण आता लवकरच मनोगत घेऊया. आज जर तुम्ही आंबेडकर चौकामध्ये राहत असाल तर आता buy one get वनच्या offer,
सरांचे घे white.
buy one get one जर तुम्हाला केक घ्यायचे असतील तर पुन्हा एकदा SS बेकरमध्ये तुम्ही आता यायचं आहे. आंबेडकर चौकामध्ये सुद्धा नवीन ब्रांच ओपन झालेली आहे. कोकण विधानसभा आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आपल्या सोबत आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत.
थोडंसं पुढे घेऊ. तर सर, बदलापूर शहरामध्ये पुन्हा एक नवीन ब्रांच ओपन झालेली आहे SS baker यांची, काय बोलाल आज?
आज आमचे मित्र या ठिकाणी होर्टीकर सर यांनी या ठिकाणी हे केकचं शॉप त्यांच्या मिसेसने चालू केलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन केकचं शॉप या ठिकाणी या बिल्डिंगमध्ये उभारण्यात आलेलं आहे आणि मला विश्वास आहे की लोकांना विविध कार्यक्रमांसाठी, वाढदिवसासाठी, पार्टीसाठी, विविध कार्यक्रमांसाठी केक लागतात आणि या परिसरातील लोकांना एक चांगलं उत्कृष्ट दर्जाचं चविष्ट असा केक या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि त्याकरता 26 जानेवारीचं औचित्य साधून त्यांनी आज इथं उद्घाटन केलं आहे. वामनदादा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित, त्यांच्या हस्ते या ठिकाणी आमचे दवणे सर आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये या दुकानाचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी होर्टीकर सर आणि त्यांच्या मिसेसला शुभेच्छा देतो की त्यांचं हे दुकान खूप लवकरच यशस्वी व्हावं, खूप गिऱ्हाईक त्यांना मिळो आणि लवकरच चांगला फायदा सुद्धा हो आणि लोकांना सुद्धा त्यांना जी मेजवानी पाहिजे चवीची ती सुद्धा यांनी त्या ठिकाणी पूर्ण करावी अशी त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. तर खरंच SS बेकरला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. सर ही आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. आणि नुकतंच जर आपण इथं बघितलं तर SS बेकरच्या ऑल ओव्हर पूर्ण मुंबईमध्ये भरपूर अशा ब्रांचेस आहे आणि त्याचे फाउंडर CEO आपल्यासोबत आहेत महेश केनी सर. तर सर, स्वागत आहे बदलापूरमध्ये. काय बोलाल, कसं वाटतंय आज?
नाही, भरपूर चांगले आहे. दादा आलेले आहेत सगळ्यात महत्त्वाचं तर वामन दादा पण येऊन गेले आजच्या डेटला. म्हणजे आमच्या आज जो आमचा जो उद्घाटन सोहळा आहे तो अजून चांगला खुलला गेला. आजच्या डेटला व्यावसायिक म्हणून आपले शिक्षक जोडले गेलेले आहेत, म्हणजे एक आणखीन एक चांगली गोष्ट घडलेली आहे आणि त्याबद्दल खूपच खुश आहे मी आज. आमची 42वी शाखा आहे आणि याच्या पुढे पण आमची घोडदौड चालूच राहणार आहे.
राणे सर या.
काय वाटतं, 50 की सेंचुरी कंप्लीट करायची आहे?
नाही, सेंचुरी नाही madam, double century complete करायची आहे.
double सेंचुरी, छान, खूप छान. सर काय बोलायला आज या प्रसंगी?
खरोखरच अभिमानाची बाब आहे की 40वी जवळजवळ शाखा आहे आणि विशेषतः शिक्षक जोडलेले आहेत. एकदा शिक्षक जोडल्यानंतर तुम्हाला माहिती आहे त्याच्यासोबत पालक भरपूर असतात आणि ते बरोबर सांगतात की आपल्या या दुकानावरच जा म्हणून. आणि खरोखरच आहे की तुमच्याशी चांगले आणि विशेष म्हणजे आज एका शब्दाला मान देऊन आमचे वामनदादा पण हजर राहिले आणि म्हात्रे सर आमचे आमदार तर शिक्षकाचेच आमदार आहेत आणि त्यांच्याविषयी काही बोलायलाच नको आहे. त्यांचं खूप सहकार्य लाभतं. त्यांना नुसता फोन केला तर लगेच आलो सर, मी 2 मिनिटात पोहोचतो. आणि सुवर्णयोग असा की दोघंही भाऊ एकत्र आले. वामनदादा कधी थांबत नाही, नुसती गडबड नाही म्हटलं थांबायचं म्हटलं. आणि अशा पद्धतीने एक चांगल्या शॉपचं माझ्या परिसरामध्ये विशेषतः भरपूर शॉप आहेत, परंतु चालेल की नाही शंका सरांनी व्यक्त केली, परंतु या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सर निश्चित आपल्याला खूप यश मिळणार आहे. निश्चित खूप खूप शुभेच्छा.
SS baker cake shop हे हा जो ब्रँड आहे, हे जे नाव आहे तेच खूप आहे चालणार की नाही या वर्डसाठी. तर हे शॉप नक्की चालणार, खूप खूप चालणार, कारण इथे भरपूर अशा ऑफर्स आहेत. सर, पुन्हा एक विचारू तुम्हाला की मराठी माणसाने सुरू केलेला हा जो बिझनेस आहे, पुन्हा एकदा मराठी पाऊल कुठेतरी पुढे पडतंय, काय बोलाल?
100% मॅडम, प्रयत्न असा आहे की म्हणून फक्त आपण बघा, आपण कोणाला फ्रँचायझी देतो ना, तर ती फ्रँचायझी दिल्यानंतर त्याला सपोर्ट दिला पाहिजे. माझं उद्दिष्ट मॅडम फक्त फ्रँचायझी ओपन करणं नाही आहे, त्या फ्रँचायझी चालवणं आहे. आणि त्या ज्या माणसाने तिथे पैसा लावला आहे कर्ज काढून कोणाकडनं उत्साह घेऊन, तर त्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कसा कमवून देता येईल ना, यासाठी आमचं SS bakers आग्रही असं. म्हणून तुम्ही निवांत राहा, चालेल की नाही, कारण की ही 42वी शाखा आहे आणि लॉकडाऊन नंतर एवढी भरारी घेतलेली तर 100% तुम्हाला यश मिळणार आहे.
खूप छान. ऑफर्सही आपण आता बघणार आहोत. कोणी बोलणार आहे? काय बोलाल सर आज या प्रसंगी यश बघून काय बोलाल?
आज सरांनी सांगितलं की SS बेकरची ही 42वी शाखा आहे आणि आम्हाला आनंद याचा आहे की आमचे एक शिक्षक बंधू यांनी हे दुकान उघडलेलं आहे. सरांनी सांगितलं की एका शिक्षकांमागे हजारो पालक असतात आणि आमच्या मागे आमचे शिक्षक आमदार आहेत. सरांनी सांगितलं की आमच्या आमदारांचा आमच्या डोक्यावर हात आहे, त्यामुळे कुठलंही आमच्यावर संकट असेल, आता चालायचं का नाही चालायचं ते चालणार, कारण आम्ही सर्व त्यांच्या मागे आहोत. आणि तुमचे असेच या ठिकाणी आता तुम्ही जाहिराती वगैरे करतात, आमच्याही शिक्षक बांधवांच्या जाहिराती द्याव्या अशी एक तुम्हाला विनंती आहे.
26 जानेवारीचा औचित्य साधत सरांनी 2-3 छान असे आपल्याला ऑफर दिलेले आहेत, मागणी केलेली आहे. हरकत नाही, सरही आपल्यासोबत आहे. चालेल. मॅडम आहेत. खरं तर एक महिला कुठेतरी पुढे येते आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार मॅम, काय बोलाल, कसं वाटतंय आज एवढा छान असा बिझनेस सुरुवात झालेला आहे तुमच्याकडून?
नमस्कार. छान वाटते.
थोडंसं बोला कुठे बोला,
बोला बोला.
एवढा जमत नाही मला मराठी.
हरकत नाही, बोला, हिंदीत बोला.
अच्छा लग रहा है.
तर तुम्ही पण या भरपूर अशा ऑफरचा फायदा घ्या. 300 पासून आज ऑफरमध्ये ऑरेंज केक ठेवण्यात आलेले आहे. बाय वन गेट वन 350 मध्ये आहे आणि इथला स्पेशल केक म्हणजे स्पेशल सुपर रबडी केक, तो एक नंबर आहे, नक्की टेस्ट करा. आपण आता ऑफर्सवरती सुद्धा लक्ष देऊया आणि लोकेशन कव्हर करूया. धन्यवाद सर. केक बघा किती छान आहेत. हा करूया आपण आधी केक्स बघा. बाय वन गेट वन मध्ये खूप छान फंटॅस्टिक अशा ऑफर्स तुम्हाला मिळणार आहेत. बाय वन गेट वनचे केक्स आपण आता बघणार आहोत. सर आपल्यासोबत आहेत. सर, मला बाय वन गेट वनचे जे ऑफर्स आहेत ते केक दाखवा.
350 पासून आपण
बाहेर नाही येणार, आम्ही बाहेरून येतो तोपर्यंत तुम्ही केक. हा, तर आपण आता लोकेशन कव्हर करत आहोत.
बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आलेलो आहोत. इथे जरा आवाज आहे, इकडे जाऊया आपण. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आलेलो आहोत. हे आहे आपलं S S baker cake shop. Buy one get one फ्रीची fantastic अशी ऑफर मिळणार आहे. जर आपण इकडे बघितलं तर या साईडला आपल्याला दिसणार आहे ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार. तिथून जसं तुम्ही पुढे येणार तसं तुम्हाला मिळणार आहे ते म्हणजे एस एस बेकर यांची नवीन ओपन झालेली ब्रांच. नुकतंच या शाखेचं उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे आणि तुम्ही सुद्धा इथे नक्कीच या असंच प्रयत्न करतो. प्रत्येक ऑफर दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे, कारण फक्त 300-350 रुपयामध्ये बाय वन गेट वनचे ऑफर्स तुम्हाला मिळत आहे, त्याचा भरपूर असा फायदा घ्या. आज 26 जानेवारी आहे, त्यानंतर भरपूर असे कार्यक्रम येतील, हळदी कुंकवाचे कार्यक्रम आहे आणि तिथे सुद्धा आता केक कटिंगला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आकर्षक ऑफर मिळत आहेत, तर याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. आपण काही मित्रमंडळी आलेली आहे, तिथे शुभेच्छा देण्यासाठी काही पाहुणे आलेत, काही मंडळी आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण, त्यांच्याशी संवाद साधूया. तर एस एस बेकर भरपूर छान नावाजलेलं शाखा आहे. नमस्कार मॅम, कशा शुभेच्छा द्यायला आज यांना? बोला, हरकत नाही. तर तुम्ही पण या, व्हिजिट करा. बाय वन गेट वनच्या या ज्या ऑफर चालू आहेत तुम्ही याचा फायदा घ्या. आपण आता केक कोणते आहेत ऑफर्समध्ये ते बघूया. जर आपण बघितलं तर ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब यांच्या हस्ते इथे या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर आपले शहर प्रमुख वामन म्हात्रे साहेब यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन समारंभ हा पार पडलेला आहे. आता आपण इथे केक बघणार आहोत. बाय वन गेट वन, जसं की मी सांगितलं, ऑफर अगदी व्हॅलिड आहे, ऑफर अगदी खरी आहे. आणि 1 किलोचा केक सुद्धा आपल्याला आज काय ऑफर आहे 1 किलोच्या केकला? तर इकडे व्हिडिओ चालू आहे, परंतु गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आज थोडासा स्टॉक आपल्याला कमी दिसणार आहे. उद्यापासून डबल 3 पट स्टॉक इथे असणार आहे. तर एवढा स्टॉक आहे, तुम्ही या, लवकर या आणि ऑफरचा फायदा घ्या, संधीचा फायदा घ्या. जर आपण बघितलं तर ओपनिंग झाली, सुरुवात झाली आणि आता गिराईक सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. Super rabri, rabri, pineapple, velvet flavour, भरपूर असे केक्स आहेत इथे.
हा पायनॅपल आहे.
हा कसा?
हा 450 पासून स्टार्ट होतोय आपल्याकडे 1 किलोचा केक.
छान, 1 किलोचा केक, मस्त. बाय वन गेट वन मध्ये हे केक आहेत ना सर, ऑरेंज?
हा ऑरेंज केक आहे.
किती पासून आहे हा? 350 की 300?
हा 350 मध्ये दोन केक आहे.
हा, तर हा 350 मध्ये 2 केक आहेत.
तसंच आपल्याकडे स्ट्रॉबेरी आहे.
इथे ठेवू.
किती मध्ये?
350मध्ये 2 केक आहेत आपल्याकडे. फ्रूट केक आहेत, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे, पायनॅपल आहे. त्याचसोबत
तर तुम्ही पण या, व्हिजिट करा. ठीक आहे, सेलिब्रेशन.
स्वीटमध्ये स्वीट.
बस बस बस, जाऊ दे. हे काय पेस्ट्रीज ना, काय ठेवलेत?
ही पेस्ट्रीज आहेत, ते सॅम्पल आहे.
ओके, ठीक आहे. तर मग या आणि व्हिजिट करा SS baker यांच्या नवीन ओपन झालेल्या या शाखेमध्ये. बदलापूर पूर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीच्या अगदी समोर आल्यावरती, मध्ये आल्यावरती तुम्हाला हे शॉप मिळणार आहे. तर तुम्ही पण या आणि ऑफरचा फायदा घ्या. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. पुन्हा एकदा बाहेर जाऊया, सेलिब्रेशन सुरू आहे. जर आपण इथे बघितलं तर इथे सेलिब्रेशन सुरू आहे. खरंच अर्थातच प्रत्येक सेलिब्रेशनला ज्यांचे केक हे आकर्षक बनवतात, शोभा वाढवतात, टेस्ट वाढवतात, तेच म्हणजे SS baker यांची नवीन ब्रांच. सेलिब्रेशन अगदी स्वस्तात मस्त आता होणार आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.